सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi S S C exam या चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर सगळ्यांनी पटापट सेशनला जॉईन करून घ्या, लिंकला शेअर करून घ्या पटकन. ओके, चला सगळ्यांनी सेशनला जॉईन करून घ्या, लिंकला शेअर पण करायचं आहे पटापट. Good evening Pawan, Manuka Rathod, good evening. चला पटापट सेशनला लाईक करा बरं. Samiksha hello, Praveen hi, Rolex <laughs> good evening hello. चला सगळ्या विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. सुरू करूया आपल्या आजच्या सेशनला, आजच्या सिरीजला. जे क्वेश्चन आन्सर आपण घेतो आहोत तर त्याला व्यवस्थित वाचत जा. तुम्हाला पीडीएफ सगळे मिळतात आपल्या ॲपमध्ये, tikkar marathi च्या ॲपला डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला पीडीएफ पण मिळतील आणि आपल्याला प्रॅक्टिस सेट सुद्धा आहे. ठीक आहे ना, माहिती आहे ना, दिलेले आहे प्रॅक्टिस सेट सुद्धा, ते पण घ्या, अभ्यास करा. ठीक आहे, चला सुरुवात करूया आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे बघूया. बघा, मापन श्रेणीत सामान्यपणे पाण्याचे मूल्य किती असते? आता तुम्हाला पीएच विचारलेला आहे. मापन श्रेणी म्हणजे पीएच. ठीक आहे, आता पीएच म्हणजे काय? तुम्ही पोटेन्शियल ऑफ हायड्रोजन लिहू शकतात किंवा पॉवर ऑफ हायड्रोजन सुद्धा म्हणू शकतात. ठीक आहे, पॉवर ऑफ हायड्रोजन. तुम्हाला माहिती पाहिजे की पीएच कशाचा किती असतो, काय अल्कली असतं, काय अम्लारी असतं, है ना. तर मग काय येईल, मापन श्रेणीमध्ये कोणाचं मूल्य विचारलं आहे? पाण्याचं, जे की मी तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे. पाण्याचं पीएच काय येणार आहे? सेव्हन येणार आहे. का सेव्हन येतं? कारण पाणी काय आहे? उदासीन आहे, न्यूट्रल आहे. ठीक आहे, तुम्ही कोणत्याही रिएक्शन मध्ये जरी त्याला ऍड करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा ते पाण्याचं, तुम्ही ऐकलंय गाणं की पाणी असं आहे की त्याच्यात तुम्ही काहीही मिक्स करा, पाण्याला तुम्ही कशातही मिक्स केलं तरी सुद्धा ते त्याच्यासारखं होतं, है ना. तसंच म्हणजे याच्यात कुठलीही रिएक्शन होत नाही, कुठलीही अभिक्रिया करून आणणारा घटक नाहीये, म्हणून काय आहे सेव्हन त्याचा पीएच आहे, न्यूट्रल आहे, ज्याला तुम्ही उदासीन सुद्धा म्हणतात. ठीक आहे, हो प्रवीण, तुम्ही ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करून त्याचं विचारायचं आहे कारण. ठीक आहे, चला पुढचा बघूया प्रश्न काय आहे. एखाद्या द्रावणाचा पीएच तेच विचारलं आहे, जर सात असल्यास ते द्रावण काय असते? एखाद्या द्रावणाचा जो पीएच आहे तो किती आहे? फक्त सात आहे. पीएच आपण कसा मोजतो बघा, झिरो टू फोर्टी. ठीक आहे, मग इथे तुम्ही एक म्हटलं तरी चालेल. इथे असतो तुमचा सात जो आहे उदासीन. ठीक आहे, म्हणजे काय आहे? न्यूट्रल आहे. आता त्यांनी विचारलेलं आहे तेच मी आन्सर दिलं. सात काय असतो? उदासीन असतो. काय असतो? उदासीन असतो, न्यूट्रल असतो. इकडे असतं ऍसिड, इकडे असतं बेसिक. ओके, या गोष्टी आपण पहिलेच बघितलेल्या आहे पीएच मापनामध्ये. Good evening Mahesh. मग काय येईल आपला आन्सर? उदासीन. ठीक आहे, पण कुठून कुठपर्यंत? जसं झिरो ते फोर्टी आपण केलं, इकडे आहे सेवन, तर इथे एक पासून सहा पॉइंट नऊ पर्यंत असतं ऍसिड. साताला सोडून द्यायचं, इकडे सात ते एक, सात पॉइंट एक पासून चौदा पर्यंत काय असतं? बेसिक. ठीक आहे, सात काय आहे? सेवन काय आहे? न्यूट्रल आहे, म्हणजे काय? उदासीन आहे, म्हणजे कशातच पार्टिसिपेट करत नाही, न्यूट्रल असतो तो. म्हणजे कुठल्याही रिएक्शन मध्ये जरी तुम्ही टाकलं त्याला तरी सुद्धा कुठेही काय करणार नाही, कोणतीच रिएक्शन दाखवणार नाही, म्हणून सेवनला आपण न्यूट्रल ठेवतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बाकीचे लेक्चर का होत नाही युट्यूबला? तर प्रथम तुम्ही ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तिथे तुम्ही विचारू शकतात. Nandkishor hello, good evening. चला तुम्ही सेशनला लाईक करा बरं पटकन. पहिले आपला तिसरा प्रश्न चालू झालेला आहे, सेशनला पटकन लाईक करून घ्या. बघा तुम्ही सेशनला लाईक केलं, तुम्ही सामान्य विज्ञानाचंच लाईव्ह लेक्चरला येत नाहीये तर बाकीच्या विषयांचे लाईव्ह लेक्चर आम्ही कसं सुरू करायचे? लाईव्ह लेक्चरला आल्यानंतर तुम्ही सेशनला लाईक पण करत नाहीये आणि तुमच्यासाठी आम्ही इतकी मेहनत करतो, रोजच्या रोज लाईव्ह लेक्चर आपले येत आहेत, जर तुम्ही सेशनला फक्त लाईक सुद्धा नाही करणार तर मग लेक्चर येतील का? मग आता पण ह्या पण सामान्य विज्ञानाचं लेक्चर पण तुमचं बंद होणार आहे काही दिवसांनी, कारण काहीच रिस्पॉन्स नाहीये तुमचा आणि तुमचे लाईक सुद्धा नाहीये. हम्म मग तुम्ही बॅच मध्ये या, हो की नाही? Good evening Akash. Akshay four नंबरचा आहे, ठीक आहे. अनुक्रमांक म्हणजे काय? ठीक आहे, काय विचारलेलं आहे? अनुक्रमांक. जसं मूलद्रव्यांचा अणु अंक असतो, अनुक्रमांक असतो, तो काय आहे? प्रोटॉनची संख्या, न्यूट्रॉनची संख्या, प्रोटॉनची संख्या प्लस न्यूट्रॉनची संख्या. आता अणु जे असतो एक, त्याच्यामध्ये प्रोटॉन पण असतात, न्यूट्रॉन पण असतात. प्रोटॉन कसे असतात? धन प्रभारित असतात. न्यूट्रॉन कसे असतात? ऋण प्रभारित असतात. ठीक आहे. अणूंना भेदणारा शास्त्रज्ञ पहिला कोण होता? जे जे थॉमस. ठीक आहे, त्यांना काय म्हटलं जातं? अणूंना भेदणारा पहिला काय? शास्त्रज्ञ.
बरं, झेडपी चालू करू समीक्षा. बरं, सेशनला चला लाईक करून घ्या पहिले पटापट, मग झेडपीचं पण बघूया आपण. तर अनुक्रमांकामध्ये फक्त काय येतं? प्रोटॉनची संख्या येते. काय येतं? फक्त प्रोटॉनची संख्या. आता सर्व अणू जे आहे ते बनवणार तीन गोष्टींपासून बनतात, तीन कणांपासून बनतात, त्यापैकी एक काय येतो? प्रोटॉन येतो. हम्म, त्याच्यावरती काय असतो? विद्युत भार असतो. कसा असतो? धन असतो. हम्म, आज बॅच मध्ये लेक्चर का नाही घेतलं सांगते मी उद्या बॅच मध्ये तुम्हाला नंदकिशोर. ओके, तर आन्सर येणारे फक्त प्रोटॉनची संख्या, अनुक्रमांक विचारलेला आहे तर तो फक्त प्रोटॉनची संख्या येतो, कारण तो धन प्रभारित असतो, तर त्याला प्रोटॉनची संख्या म्हटलं जातं. ओके, समजलं? समजलं असेल तर सेशनला लाईक करून घ्या पटापट आणि सेशनच्या लिंकला पण एकदम फास्ट शेअर करून घ्या. बघा, सेशन लाईक केलं तरच पुढे कंटिन्यू लेक्चर राहतील तुमचे. ओके, बघा, नैसर्गिक वायूमध्ये कशाचे प्रमाण मुख्यत्वे करून असते? नैसर्गिक वायू जो आहे त्याच्यामध्ये प्रमाण कसले आहे याच्यामध्ये दिले आहे, त्यापैकी जास्त प्रमाणात कोण आहे? तुम्हाला बाकीचे तर दिलेले नाही इथे, ब्युटेन, प्रोपेन, मिथेन, इथेन. आता ब्युटेन, प्रोपेन, इथेन येईल का? नाही. आन्सर काय येणार आहे? पटकन फास्ट तुम्हाला उत्तर देता आले पाहिजे, ऑप्शन बघायचे आणि लगेच उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, काय येणार आहे? सर्वांनी आन्सर करा बरं पटापट, जेवढे बघताय तेवढे सगळ्यांचे आन्सर आले पाहिजे. काय आन्सर येणार आहे? मिथेन. Very good. मिथेनला आपण काय म्हणतो? मार्श गॅस म्हणतो. काय म्हणतो? Marsh gas, C H four. ठीक आहे, बायोगॅस मध्ये वापरला जाणारा वायू कोणता आहे? मिथेन आहे. मिथेनवर प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे मिथेनचा जास्त अभ्यास करायचा आहे सर्वांनी. ठीक आहे, समजलं असेल तर पुढच्या क्वेश्चनला जाऊया. ओके, त्याच्या आधी सगळ्यांनी सेशनला लाईक करून घ्या. फोर्टी सिक्स मला दिसतंय, फोर्टी सिक्स लाईक झाले पाहिजे लगेच. बरोबर, मार्श गॅस म्हणतात राजश्री, व्हेरी गुड. बरं, तो प्रश्न परत नाही घेतलेला आहे. रूपा, हा प्रश्न कुठे ना कुठे तुम्ही बघितला असाल, कारण आपण एकाच याचं लेक्चर घेत नाही. आरोग्य विभागाचे लेक्चर घेतलं, आरोग्य सेवकचं वेगळं घेतलं, आरोग्य सेविकेचं वेगळं घेतलं, पोलीस भरतीसाठी वेगळं घेतलं, पण जे सायन्समध्ये हे जे हा जो प्रश्न आहे तो कोणत्याच ह्याच्यात बदललेला नाहीये. प्रत्येक भरतीमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे सायन्सचा, म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की मॅडम हे परत झालं, बट ऍक्च्युली हे परत झालेलं नाहीये. ठीक आहे, सांगा मग अन्न पदार्थांची जी ऊर्जा आहे ती आपण कशाने मोजतो? ठीक आहे, तुम्ही जेवण केलं किंवा तुम्ही साखर खाल्ली, गोड खाल्लं गेलं, तर तुम्ही काय म्हणतात, माझं काय वाढलं, किती कॅलरीज वाढल्या असतील? आता तुम्ही असं म्हणतात का की माझ्या शरीरामध्ये किती कुलोम झाले असतील? ठीक आहे, त्याच्यानंतर किलो ज्यूल झाले असतील. आपल्याला अन्न पदार्थाची उष्मा काढायची आहे, तर काय होणार आहे? कॅलरीज. आपण आपले अन्न पदार्थ खाल्ल्यानंतर त्याची ऊर्जा जी मोजली जाते ती कॅलरीजने मोजली जाते. जसं तुम्ही एक ग्रॅम काय खाल्लं, एक ग्रॅम तुम्ही कार्बोदके खाल्ले तर तुम्हाला चार किलो कॅलरीज ऊर्जा मिळणार. काय मिळणार? कॅलरीज हे एकक आहे कशाचं? तर अन्न पदार्थाची ऊर्जा काढण्याचं. ठीक आहे, समजलं आहे वैशाली? Good evening. ठीक आहे, समजलं. अरे वा आर के, व्हेरी गुड, खूप दिवसांनी दिसले तुम्ही मला. प्रवीण मॅम तुम्ही प्रॅक्टिस सेट घ्या, सायन्स नका घेऊ, ऑल जी के घेऊ. ठीक आहे, बरं बोलू. तुम्ही ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करा, त्यासाठी विचारा, मग आपण घेऊया. ठीक आहे, त्याच्या आधी तुम्ही सेशनला सगळ्यांनी लाईक करून घ्या पहिले पटापट. बघा लाईक दिसतच नाही मला अजून, लगेच पुढच्या प्रश्नावरती पण आपल्याला जायचं आहे. त्याआधी पटकन सेशनला लाईक करून घ्या बरं सगळ्यांनी. तसं काही नाही बरं का देविका. कुलोम कशाचे एकक येते? विद्युत प्रभाराचे. हम्म किलो जूल ने आपण ऊर्जा काढतो. महेश thank you. बरं, खूप बिझी आहे का तो? हो, आता सध्या तो जास्त जास्त अभ्यास करतो आहे तर बिझी आहे, तर सगळ्यांनी अभ्यासामध्ये बिझी व्हा. ठीक आहे, सगळ्यांनी काय करायचं आहे? अभ्यासामध्ये बिझी व्हायचं आहे. Good evening Sunil. बघा, विश्वातील सर्वात तीव्र बल कोणते? आता विश्वामधील सर्वात तीव्र बल विचारलेलं आहे त्यांनी, म्हणजे सगळ्यात जास्त असणारं बल विचारलेलं आहे. बघा, न्यूक्लिअर बल, गुरुत्वीय बल, विद्युत बल, सूर्यकिरण बल. आता तुम्हाला माहिती आहे विद्युत बल पण तेवढं येत नाही आणि सूर्यकिरण बल पण तेवढं येत नाही, मग उरलं गुरुत्वीय बल नाही तर न्यूक्लिअर बल. सर्वात तीव्र असलेलं बल विचारलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना याचा आन्सर आलं पाहिजे. ठीक आहे, गुरुत्वीय बल सर्वत्र आहे. आपण इकडे जिथेही तुम्ही आहात, मी आहे, आपण जिथे आहोत सगळीकडे पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण आहे, गुरुत्वीय बल आहे. पण त्यापेक्षा जर तीव्र काही असेल तर आहे nuclear force. Very good R K. Then Akshay, तुम्ही गुरुत्वीय बल म्हणत आहात पण नाही, आपला आन्सर आहे न्यूक्लिअर बल. गणेश बरोबर सांगितलं, रामचंद्र बरोबर सांगितलं, रूपा, सगळ्यांचा आन्सर बरोबर आलेला आहे, न्यूक्लिअर बल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. रंगाचा अभ्यास करणाऱ्या विज्ञान शाखेला काय म्हटलं जातं? कशाचा अभ्यास आहे? रंगाचा अभ्यास. ठीक आहे, तुम्हाला याच्याऐवजी कशाचाही अभ्यास विचारला जाईल. बरं रामचंद्र काय म्हणताय, चहा प्यायला बोलवता का काय आता तिला? हम्म बरं, सर्वांना चहा प्यायचा आहे का आता? पिऊन घ्या. टी टाइम आहे का तुमचा? सेशनला लाईक करा रे पटकन. हम्म सेशनला लाईक करा. असं प्रश्नांपेक्षा जास्त जर सांगावं लागलं तर मग कसं चालणार?
बघा, रंगाचा अभ्यास करणाऱ्याला काय म्हणतात? सायटोलॉजी म्हणतात, ऑटोलॉजी म्हणतात, ऑप्टिक्स म्हणतात, ऑप्टिक्स म्हणतात की क्रोमॅटिक्स म्हणतात. काय म्हटलं जातं रंगाच्या अभ्यासाला? क्रोमॅटिक्स. Very good. मग सायटोलॉजी कशाच्या अभ्यासाला म्हटलं जातं रे? पेशींच्या अभ्यासाला म्हटलं जातं सायटोलॉजी. कोणाच्या अभ्यासाला? पेशींच्या अभ्यासाला. मग ऑटोलॉजी काय आहे? सायटोलॉजी सर्वांना माहिती असेल, मला मला पण माहिती आहे की तुम्हालाही माहिती आहे सायटोलॉजी काय आहे. सेलचा स्टडी करणं, पेशीचा स्टडी करणं. ठीक आहे, नक्की नक्की प्रवीण, नक्की यायचं आहे. आता ऑटोलॉजी काय आहे? ती एक औषधाची शाखा आहे ज्याच्यावरती कानांचं औषध, म्हणजे कानाचं काही झाल्यानंतर औषध मिळतं किंवा त्वचेचा रोग झाल्यानंतर त्याचा उपचार केला जातो. ठीक आहे, त्याचा अभ्यास करणारं शास्त्र आहे. ऑप्टिक्स हे भौतिक शास्त्रामध्ये येतं. ठीक आहे, प्रकाशाचा अभ्यास करणे हे कशामध्ये येतं? ऑप्टिक्स मध्ये येतं. लेन्स, मिरर स्टडी, बरोबर. बरं, मी कोल्हापूरला येऊ चहा घ्यायला? ठीक आहे ठीक आहे, चालेल, येते. हा, पुढचा प्रश्न बघा. जेव्हा एखादी व्यक्ती जास्त खाते तेव्हा त्याच्या ऊती चरबीने भरतात. हा प्रश्न आपला रिपीट झालेला आहे. हा प्रश्न काल पण होता, मेदुती. ठीक आहे, हा प्रश्न रिपीट झालेला आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. मग तो काल कालचाच प्रश्न होता, पण काल तुम्ही एवढे स्टुडंट नव्हते, मुलांना वाटलं होतं की मॅडमने सॅटर्डेला लेक्चर घेतलं नाहीये तर आता पण मॅडम आमचं लेक्चर घेणार नाही, त्यामुळे ते आलेच नव्हते लेक्चरला. सॅटर्डेला नाही झालं आणि मंडेला पण सुट्टी होती, त्यामुळे काल काल पण वाटलं असेल सुट्टीच आहे, बट तसं नव्हतं. ओके, तुम्ही घरी अभ्यास करताय की नाही? तुम्ही स्वतः पण अभ्यास करायचा आहे सगळ्यांनी. जेवढे पण लेक्चर झाले सगळे लेक्चर बघा, त्याचे प्रश्न बघा. पहिले आपण S S C G D साठी वन लाईनर सुरू केलेलं, बट ते तुम्हाला कदाचित वन लाईनर पेक्षा ऑप्शनच आवडतं, त्यामुळे आपण परत ऑप्शनने सुरू केलेलं आहे. ठीक आहे, काय आहे? नेचे या गटात येतात. आता हे काय आहे? एक प्रकारची वनस्पती आहे. कुठल्या गटामध्ये येते हा प्रश्न विचारले गेलेला आहे S S C G D मध्ये. Okay, Bryophyta, gymnosperm, Pteridophyta, angiosperm. आता तुम्हाला हे सगळं वनस्पतींचं दिलेलं आहे. वनस्पतींचं दोन विभागात वर्गीकरण झालं. जे बॅचचे मुलं असतील त्यांना माहिती आहे, बॅचमध्ये मी त्यांना शिकवलेलं आहे, तर चुकायचं नाहीये, पण सगळेच चुकलेले आहे. सगळ्यांनी आन्सर दिलेला आहे बी, कोणी दिलाय डी. जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म मध्ये नेचे हे वनस्पती येत नाही, ते ब्रायोफायटा किंवा टेरिडोफायटा मध्ये असतील असा विचार करा तुम्ही. आता जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म हे काय आहे? बीजपत्री वनस्पतींचे उदाहरण आहे. एकामध्ये काय आहे की ज्याच्या बिया कशा आहे? स्वतंत्र आहे, फळामध्ये नाही, नर मादी वेगवेगळी आहे. ठीक आहे, दुसरे म्हणजे काय?
बरं सांगा, ब्रायोफायटा. ठीक आहे, मी सांगितलं तर लगेच ब्रायोफायटा. आता अँजिओस्पर्म म्हटलेलं आहे तर ही वनस्पती बिया तयार करते आणि हिच्या बिया कुठे असतात? फळांमध्ये असतात. कुठे असतात? फुले तयार करते, त्यानंतर बिया फळांमध्ये असतात, ती असते अँजिओस्पर्म. अँजिओस्पर्म मध्ये कोणाचं उदाहरण घेऊ शकतो आपण? आंब्याचं उदाहरण घेऊ शकतो. आंब्याची जी कोय आहे ती फळामध्ये आहे ना, मग ते काय येणार? अँजिओस्पर्म मध्ये. बघा वनस्पतींचे दोन गटात वर्गीकरण झाले, एक बीजपत्री, दुसरी अबीजपत्री. मग बीजपत्रीमध्ये परत गट पडतात, एक असतं जिम्नोस्पर्म, एक असतं अँजिओस्पर्म. आता जिम्नोस्पर्म म्हणजे काय की ह्याच्या ज्या बिया आहेत त्या स्वतंत्र आहे, स्वतंत्र पद्धतीने बिया तयार करण्याची त्याच्यात शक्ती आहे. ठीक आहे, तो निर्मित करू शकतो. नर वेगळा मादा वेगळी असे बियांची निर्मिती हे होऊ शकते. कशामध्ये? जिम्नोस्पर्म मध्ये बिया स्वतंत्र आहे, फळामध्ये नाही. उरलं काय? ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. तर अबीजपत्री जी वनस्पती आहे तिचं तीन गटामध्ये वर्गीकरण करण्यात आलं. ते तीन गटातील वर्गीकरण कोणी केलेलं आहे? अबीजपत्री वनस्पतीचं परत तीन गटात आर एच विटेकर यांनी वर्गीकरण केलं. त्याच्यामध्ये त्यांनी ब्रायोफायटा, थॅलोफायटा आणि टेरिडोफायटा असं वर्गीकरण केलं गेलं होतं. ज्यांना काय नसतं? हम्म मुळं नसतात, का काय नसतात? खोडे नसतात, पाने नसतात, फुले नसतात. मग नेचे ही वनस्पती कोणत्या गटात येते? तर नेचे ही वनस्पती येते टेरिडोफायटा. कशात येते? नेचे ही वनस्पती कशामध्ये येते? टेरिडोफायटामध्ये येते. टेरिडोफायटामध्ये एक अशी गोष्ट आहे की ज्याच्यावर प्रश्न विचारला जाईल. आपल्यामध्ये म्हणजे जे वनस्पतीचा अभ्यास केला गेला त्यामध्ये टेरिडोफायटामध्ये ज्या वनस्पती येतात त्यांच्यामध्ये काय आहे? अन्न आणि पाणी वाहून नेण्यासाठी वाहिनी आहे, म्हणजे सहवाहिनी संस्था आहे. ठीक आहे, समजलं? तर नेचे पण कोणत्या गटातले आहे? तर टेरिडोफायटा मधले आहे. यांना काय असतं? पाने असतात. ठीक आहे, टेरिडोफायटाच्या गटातील जे आहे त्यांना पाने असतात. ठीक आहे, फळे नसतात पण पान असतं, खोड पण असतं, ब्रायोफायटाला नसतं. तर याचा व्यवस्थित अभ्यास करा. बॅचचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मी शिकवलेले आहे. हिंदीचं लेक्चर तुम्ही आता ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, ज्यांनी विचारलेलं आहे अभिषेक, तुम्हाला रेकॉर्डिंग फॉर्म मध्ये लेक्चर मिळत होते बट तरी सुद्धा तुम्ही विचारा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा काय आहे. रक्तदाब वाढल्याने काय निर्माण होण्याची स्थिती म्हणजे? रक्तदाब वाढल्याने निर्माण होण्याची स्थिती म्हणजे काय? धमनी काठिण्यता, परिहृदय रोग, अतिलठ्ठपणा, उच्च ताण. काय येईल आन्सर? सर्वांनी सेशनला लाईक करा, आपले पन्नास लाईक झाले पाहिजे पटापट, फिफ्टी पन्नास लाईक झाले पाहिजे आपले आत्ताच्या आत्ता लवकर लगेच.
हो, सर्व एस एस सी ला येईल. तुम्ही एस एस सी चे जुने क्वेश्चन पेपर बघितले नाहीये का? बघा, रक्ताचा प्रश्न विचारला जातो जास्तीत जास्त त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर रक्ताच्या ज्या पेशी आहेत त्याचा पण प्रश्न विचारला जातो. कशामध्ये? S S C G D मध्ये अनुवांशिकतेवर प्रश्न विचारले जातात, केमिस्ट्री, फिजिक्स, बायोलॉजी, त्याच्यानंतर बॉटनी सुद्धा आहे. ठीक आहे. मग रक्तदाब वाढल्याने होतो उच्च ताण, ज्याला आपण म्हणतो हायपर टेन्शन. उच्च ताणाला आपण काय बोलतो? Hyper tension. आणि जर कमी रक्तदाब झालेला असेल तर आपण बोलतो हायपोटेन्शन. हायपर अँड हायपो. बरं, माझ्यासाठी एक लाईक केलं, मग माझ्यासाठीच सर्व लाईक करायचे आहेत. पन्नास लाईक आपले कंप्लीट झाले पाहिजे प्रश्न कंप्लीट होण्याच्या आधी. बघा, तुम्ही सेशन लाईक करत नाही, लिंकला शेअर करत नाही, सेशनला येऊन पण सेशन लाईक करत नाही तुम्ही. हम्म मग कसं काय लेक्चर होणार? तुम्ही म्हणता हिंदीचं लेक्चर नाही सुरू झालंय मॅडम. बरं, दोन वेळेस लाईक होतं का नितीन तुमच्या फोनमधून? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया आपण. त्याआधी ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिका संच तुम्हाला नवीन पॅटर्नवर आधारित मिळणार आहे. ठीक आहे, दहा सेट आहेत दहा रुपयांमध्ये. कशाचे? S S C G D. यामध्ये काय काय आहे बघा, हिंदी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित आणि सामान्य ज्ञान. प्रत्येक विषयाचे तुम्हाला दहा सेट मिळणार आहे, दहा क्वेश्चन सेट मिळणार आहे आणि याच्याने तुमचा खूप अभ्यास होणार आहे. जसं इथे लाईव्ह लेक्चर सुरू आहे, सगळ्या विषयांचे तुम्हाला रेकॉर्डिंग मध्ये लेक्चर मिळाले आणि त्यानंतर सुद्धा तुम्हाला दहा सेट सुद्धा मिळालेले आहे. तर त्याचा तुम्ही फायदा घ्या, अभ्यास करा, याच्याने तुमचाच फायदा होणार आहे, तुमचाच सराव होणार आहे. ठीक आहे ना. बघा तुम्हाला हे कुठे मिळणार, तर tikkar marathi च्या ऍपमध्ये. ते tikkar marathi ऍप डाउनलोड करा, प्ले स्टोअर मध्ये जाऊन डायरेक्ट तुम्ही ऍप डाउनलोड करू शकतात. आणि अजून अधिक काही माहिती हवी असेल तुम्हाला S S C G D च्या रिलेटेड तर काय करायचं आहे, अजून आपले क्वेश्चन बाकी आहे नितीन, तर काय करायचं, eight two double three double zero seven three seven three वरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, ठीक आहे. आता पेशी नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरण्यात आणले हे सर्वांना माहिती आहे. कोणती एक्झाम देविका? आता तर तुमचे फॉर्म भरून झालेले आहेत. हम्म Jagdish Chandra Bose, Camillo Golgi, Robert Hooke, Robert Brown. काय येईल? रॉबर्ट हुक येणार की रॉबर्ट ब्राऊन येणार? रॉबर्टचं नाव सर्वांनाच माहिती आहे. पेशी पेशींचं नाव देणारे कोण होते? रितेश, रॉबर्ट हुक. ठीक आहे, सर्वांचा आन्सर आहे का हे कन्फर्म? चला, सर्वांचा आन्सर आला का हे? आरोग्य सेवकचं देविका.
बघा तुमचं फेब मध्ये होतील किंवा आता ह्या मंथच्या एंडिंग मध्ये सुद्धा येऊ शकतात आरोग्याचे पेपर किंवा फेब्रुवारी मध्ये कन्फर्म होतील. ओके, काय येणार आहे? रॉबर्ट हुक यांनी पेशींना पेशी म्हटलं, काय म्हटलं? पेशींना पेशी म्हटलं त्यांनी. रॉबर्ट ब्राऊन, दोघं रॉबर्टच आहे. दुसऱ्या रॉबर्टने काय केलं तर रॉबर्ट ब्राऊन जे होते त्यांनी काय केलं, पेशींमध्ये जे केंद्रक होतं त्याचा शोध लावला. किती? अठराशे एकतीस मध्ये. ठीक आहे, कोणी लावला केंद्रकाचा शोध? रॉबर्ट ब्राऊन यांनी. आणि पेशीचा शोध कोणी लावला आहे? ही पेशी आहे, पेशीचा शोध लावणारे सायंटिस्ट कोण होते? रॉबर्ट हुक होते. ठीक आहे, समजलं आहे? Good evening. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता ग्रुप ड्युअल प्लांट म्हणून ओळखला जातो? ठीक आहे, सांगा बरं. बरोबर आहे, रॉबर्ट हुक यांनी सोळाशे पासष्ट मध्ये पेशींचा शोध लावलेला आहे. बघा, अरे सांगितलं नाही का तुम्हाला? ऍक्च्युली हे खूप वेळेस सांगितलं गेलेलं आहे आरोग्य सेविकाचे जेव्हा क्लासेस आपले सुरू होते तेव्हा सुद्धा. ओके, समजलं? आता पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता group dual plant? Dual plant म्हणजे काय? दोघांचा गुणधर्म दाखवणार आहे, दोन वेगळ्या गोष्टींचा गुणधर्म एकामध्ये दाखवलं म्हणजे ड्युअल प्लांट. शेवाळ, लायकेन्स, अँजिओस्पर्म, कवक. काय येईल आपला आन्सर? कवक येणार आहे सूरज. बरं, अजून कोणाला काही म्हणायचं आहे? ड्युअल प्लांट सगळ्यांनी आन्सर करायचा आहे, जेवढे बघताय तेवढे सगळ्यांनी. आणि सेशनला लाईक पण सगळ्यांनी करून घ्या. आणि आता लाईक तुम्ही केलेलेच आहे तर लिंकला शेअर पण करून घ्यायचं आहे सर्वांनी. ठीक आहे, काय आन्सर येणार आहे? लायकेन्स. लायकेन्सला काय म्हटलं जातं? ड्युअल प्लांट म्हटलं जातं, कारण लायकेन मध्ये कोण कोण असतं? लायकेन हे कोणत्या दोन याच्याने बनलेलं आहे? शेवाळ आणि दुसरं काय? अल्गी आणि फंगस. ठीक आहे, शेवाळ आणि कवक, म्हणजे हे जे बनलं आहे लायकेन ते ह्याच्याने बनलेलं आहे, म्हणून ते काय त्याला काय म्हटलं जातं? ड्युअल प्लांट म्हटलं जातं. दोघं प्लांटचे काय आहे त्याच्यामध्ये गुणधर्म आहेत. ओके, then पुढचा प्रश्न आहे बघा, डीएनए चे सविस्तर रूप काय? डीएनए चे सविस्तर रूप कोणते आहे सांगा. डीएनए चे पण सांगायचं आहे आणि आरएनए चे पण सांगायचं आहे. सविस्तर रूप कोणते येणार आहे डीएनए आरएनए चे? डी काय लिहिलेलं बघा, डी टॉक्सिफिकेशन न्यूक्लिक ऍसिड येईल का? काय येईल? डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ऍसिड. काय येणार? डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ऍसिड. आणि आरएनए चं काय येणार आहे?
Ribonucleic acid. Okay, डीएनएचं deoxy ribonucleic acid, deoxy म्हणजे काय? Double oxygen. डीएनएचं स्ट्रक्चर, आरएनएचं स्ट्रक्चर, डीएनएचं जे डबल हेलिकल मॉडेल आहे ते कोणी काढलं, ठीक आहे, त्याचा शोध कोणी लावला, कधी लावला, हे सगळं S S C G D मध्ये विचारलं जातं. अनुवंशिकतेवरती S S C G D वर प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, S S C G D हे पोलीस भरतीपेक्षा थोडा हार्ड लेवलचा आहे, त्याच्यामध्ये सायन्स तुम्हाला जास्त विचारलं जातं. ठीक आहे, okay Devika, very good. Watson and Crick म्हणजे त्यांनी काय केलं, डबल हेलिकल स्ट्रक्चर हे केलेलं आहे डीएनएचं. ओके, पुढचा प्रश्न, स्पायरोगायरा काय आहे सांगा. स्पायरोगायरा काय आहे? एक प्रकारचं कवक आहे, शेवाळ आहे, एकदल वनस्पती आहे का द्विदल वनस्पती आहे? एकदल द्विदल येणारच नाही. ठीक आहे, मग स्पायरोगायरा काय आहे सांगा बरं. बरं, स्पायरोगायरा आहे एक प्रकारचं शेवाळ. ओके, चला आता बघूया आपण आपला शेवटचा प्रश्न, तो आहे मुर्दूस हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? ठीक आहे, इथे तुम्हाला सर्व जीवनसत्व दिलेले आहेत, ते तुम्ही इंग्लिशमध्ये वाचा. ठीक आहे, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो मुर्दूस? डी जीवनसत्वाच्या अभावी होतो, लहान मुलांमध्ये होतो, मोठ्या माणसांमध्ये डी जीवनसत्वाच्या अभावी अस्थि मृदुता हा रोग होतो, लहान मुलांमध्ये मुर्दूस हा रोग होतो. ठीक आहे, विटामिन वरती तुम्हाला कुठल्याही भरतीमध्ये प्रश्न विचारतात, मग तुम्ही कोणतेही पेपर द्या, एमपीएससी लेवलचे पण दिले तरी सुद्धा विटामिन्स मध्ये प्रश्न विचारले जातात, ते प्रश्न चेंज होत नाही, फक्त थोड्याशा गोष्टी अजून डीप मध्ये असतात. पण S S C G D, police भरती, वनरक्षक, सरळ सेवा, कुठल्या पण भरती द्या, विटामिनवर प्रश्न विचारतील शंभर टक्के. तुमच्या पेपरला तुम्हाला दोन तीन प्रश्न तरी विटामिन्स वर येतीलच, म्हणून तुम्ही काय करायचा, अभ्यास करायचा आहे. ओके, चला, एक कोणी लाईक केलं नाही सेशनला, लाईक करून घ्या त्यांनी. S S C G D दोन हजार तेवीस चोवीस चे जे आलेले आहे फॉर्म, जे विद्यार्थी S S C G D चा ज्यांनी फॉर्म भरला त्यांच्यासाठी tikkar marathi नवीन एस एस सी चे चॅनल काय केलं आहे, तुमच्यासाठी सुरू करण्यात आलेलं आहे. Tikkar Marathi S S C exam चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, त्याच्याने तुमचा अभ्यास होत असेल तर नक्की काय करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि tikkar marathi ॲप आहे, ॲपला डाउनलोड करून ठेवायचं आहे. Okay, take care, bye bye, wish you all the best. जास्तीत जास्त लोकांपर्यंत सेशन शेअर करायचं आहे. ठीक आहे, चला बाय बाय.